पंढरपूरच्या वारीला शतकानुशतके भागवत संप्रदायाची परंपरा आहे. साधारणतः मृगाचा पाऊस पडून झाल्यानंतर शेतीतील पेरणीची कामे आटपून दरवर्षी जून महिन्यात राज्यातील शेतकरी, कष्टकरी जनतेचे डोळे लागतात ते पंढरीच्या वारीकडे. आषाढी एकादशीला पंढरपूरला विसावणारी ही वारी आळंदीहून संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली यांची पालखी घेऊन मार्गक्रमण करते, तर जगद्गुरू संत तुकोबाराया यांची पालखी देहूवरून पंढरपूरकडे प्रस्थान करते. एकूण 19 दिवसांच्या या पायीवारीत राज्यातील शहरी आणि ग्रामीण विभागातून 10 लाखांपेक्षा जास्त वारकरी सहभागी होत असतात. संपूर्ण विश्वात 700 वर्षांहूनही अधिक काळ वारकरी संप्रदायाची ही वारी दिवसेंदिवस लोकाभिमुख चळवळ म्हणून वृद्धिंगत होत आहे. वर्तमानातील समाज जीवनात पर्यावरणाचे प्रश्न हे शहरी आणि ग्रामीण विभागांना समानधर्मी अर्थाने भेडसावत असल्याने या वारीत सहभागी होणाऱ्या 10 लाख वारकरी मंडळींमध्ये पर्यावरण विषयक जनजागृती करावी म्हणून गेल्या 13 वर्षांपासून पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी हा अभिनव उपक्रम सुरू करून पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनात लोकजागृतीचे पुढचे पाऊल टाकले आहे. एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी होणाऱ्या वारकरी मंडळींमध्ये पर्यावरण विषयक जनजागृती करण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण विभाग, महाराष्ट्र कला संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या जनजागृती उपक्रमाचे आयोजन केले जाते. या वारीत कीर्तन, प्रवचन, भारूड, पोवाडा आणि गणगवळण बतावणी अशा लोककला प्रकारांच्या माध्यमातून व्यापक जनजागृती केली जात असते. या उपक्रमात प्लास्टिकचा वापर टाळा, कापडी पिशवीचा वापर करा, विजेची बचत, पाण्याचा अतिरिक्त वापर टाळून पाण्याचे नियोजन, प्लास्टिकचा वापर टाळा, वृक्षतोड टाळा, सेंद्रिय खतातून शेती करा, बांबूची मोठ्या प्रमाणात लागवड करा, घरातील प्रत्येकाने वर्षभरात किमान एक झाड लावावे आणि त्याचे संगोपन करावे, शेतीसाठी पाण्याचा अतिरिक्त उपसा न करता मर्यादित कालावधीत शेती पंप चालवावा, ओला कचरा सुका कचरा वेगळा करून सेंद्रिय खताची निर्मिती करावी अशा विविध संदेशांची पखरण लोककलांच्या माध्यमातून केली जाते. या वारीत सहभागी होणाऱ्या ग्रामीण जनतेला लोककला प्रकार हा अत्यंत जवळचा असल्याने या माध्यमातून लोकजागृतीचे नवीन साधन समोर आले आहे आणि ते यशस्वी होत आहे. या पायीवारीत मुक्कामाच्या ठिकाणी वरील लोककला प्रकारांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत असते. या वारीचा शुभारंभ पुणे येथे तर या वारीचा समारोप आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपूर येथे मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत होत असतो. ही संपूर्ण वारी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज, वाबळे महाराज, दिंडी क्रमांक 86, ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा या दिंडीतून मार्गक्रमण करत असते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.